नमस्कार मंडळी, आपल्या चॅनलवर स्वागत आहे सर्वांचं. पहिल्या दिवशी, पहिल्या दिवशी krishna जन्मला, पहिल्या दिवशी krishna जन्मला, पहिल्या दिवशी krishna जन्मला. देवकी मातेला आनंद झाला, देवकी मातेला आनंद झाला. देवांनी फुलाचा वर्षाव केला, देवानी फुलाचा वर्षाव केला. आला कंसाचा काळ, तो आला कंसाचा काळ. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. दुसऱ्या दिवशी, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग, दुसऱ्या दिवशी दुसरा रंग. पारेकरी सारे झोपेत दंग, पारेकरी सारे झोपेत दंग. krishna गोकुळी वासुदेवा संग, krishna गोकुळी वासुदेवा संग. यमुना माते स्पर्शले अंग, यमुना मातेसी स्पर्शिले अंग. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. तिसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी, तिसऱ्या दिवशी नंदाच्या घरी. आली जन्माला माया ती खरी, आली जन्माला माया ती खरी. घेऊन गेले या कंसाच्या घरी, घेऊन गेले या कंसाच्या घरी. कंसाने धरुनी तिला दगडावरी मारी, दगडावरी मारी. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. चौथ्या दिवशी, चौथ्या दिवशी यशोदा माता बाळासाठी करते आटापिटा, यशोदा माता बाळासाठी करते आटा ग पिटा, करते आटा ग पिटा. माती खायाचा याचा सपाटा, माती खायाचा याचा सपाटा. तोंडात दिसला ब्रह्मांड नायक मोठा, तोंडात दिसला ब्रह्मांड नायक मोठा. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. पाचव्या दिवशी, पाचव्या दिवशी घेऊन गोपाळ, पाचव्या दिवशी घेऊन गोपाळ. चोरीले लोणी केला कल्लोळ, चोरीले लोणी केला कल्लोळ. राधेशी krishna लीला विल्हाळ, राधेशी krishna लीला विल्हाळ. सोबत होते बलराम बल्लाळ, सोबत होते बलराम बल्लाळ. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. सहाव्या दिवशी रानात गेले, सहाव्या दिवशी रानात गेले. सारे राक्षस मारून टाकिले, सारे राक्षस मारून टाकिले. कालियेचे ते मर्दन केले, कालियाचे ते मर्दान केले. बारगाव अग्नी मिळून टाकिले, बारगाव अग्नी गिळून टाकिले, बारा गाव अग्नी गिळून टाकिले. जो बाळा जो रे जो, बारा गाव अग्नी गिळून टाकिले. जो बाळा जो रे जो. सातव्या दिवशी कंस मारिला, सातव्या दिवशी कंस मारिला. जरासंधाराचा गर्व हारिला, जरासंधाराचा गर्व हारिला. नवी राजधानी द्वारका नगरीला, नवी राजधानी द्वारका नगरीला. आनंद झाला इंद्रापुरीला, आनंद झाला इंद्रापुरीला. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. आठव्या दिवशी, आठव्या दिवशी, आठव्या दिवशी रुक्मिणी आली, आठव्या दिवशी रुक्मिणी आली. द्वारकाधीशाची राणी ती झाली, द्वारकाधीशाची राणी ती झाली. सर्व राण्यांची पट्टराणी झाली. तीच जगदंबा जगाची माऊली, तीच जगदंबा जगाची माऊली. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. नवव्या दिवशी अर्जुन आला, सुभद्रेला घेऊन गेला, सुभद्रेला घेऊन गेला. त्याच्या पोटी अभिमन्यू जन्मला, त्याने परक्रम दाविला, त्याने प्रक्रम दाविला. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो. दहाव्या दिवशी सांगितलं गीत, दहाव्या दिवशी तली गीता, सांगितली गीता. जी आहे साऱ्या तत्वाची माता, ती आहे सर्वा. दहाव्या दिवशी सांगितली गीता, दहाव्या दिवशी सांगितली गीता. जी आहे साऱ्या तत्वाची माता, जी आहे साऱ्या तत्वाची माता. तिच्या चरणावरी ठेवाव माथा, तिच्या चरणावरी ठेवाव माथा. हीच विनंती सर्वांची आता, तिच्या चरणावर ठेवावा माथा. हीच विनंती सर्वांशी आता. जो बाळा जो रे जो, जो बाळा जो रे जो.